मराठवाडा मुक्ती संग्राम दिन अमृत महोत्सवाच्या वर्षानिमित्त Dharashiv जिल्ह्यामध्ये MAHARASHTRA शासनाच्या आदर्श शिक्षक पुरस्काराचे मानकरी भैरवनाथ कानडे यांनी संपादित केलेल्या बदलता मराठवाडा याचा हा वृत्तांत. काल आज उद्या या गौरव अंकामध्ये मराठवाड्याच्या आजवरच्या प्रगतीचा आणि विकास क्षेत्रातील बदलत्या काळाच्या प्रेरणा अचूकपणे नमूद केल्या आहेत. त्याबरोबरच जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा मराठवाडा गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे. क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींचा केलेला सन्मान हा कौतुकास्पद स्तुत्य उपक्रम असल्याचं मत जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी व्यक्त केलं.
त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी मराठवाडा गौरव सामाजिक क्षेत्रात काम करणारे जे विविध व्यक्ती आहेत, मला विशेष वाटतं की बरेच म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात म्हणजे शिक्षक असेल, रिअल इस्टेट असेल, बांधकाम क्षेत्र असेल, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातले जे तुम्ही लोकांना त्या ठिकाणी सन्मानित केलं. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडं म्हणजे मला वाटतं की एक छोटंसं तुम्ही समाजानं त्यांना त्यांच्याप्रती केलेल्या, कारण प्रत्येक माणसामध्ये काही ना काही चांगला गुण असतो. बऱ्याच वेळा कसं होतं की आता समजा तुम्ही म्हणलं की हे बांधकाम व्यवसाय केलेला आहे, परंतु ह्या माणसांना काहीतरी त्या माणसाकडे समजा कदाचित अडाणी असतील, शिकलेले असतील, परंतु त्यांनी काहीतरी चांगलं काम केलेलं असते. म्हणजे कष्ट घेण्याची वृत्ती असती ती आपण सगळ्यांनी शिकली पाहिजे, है ना. परंतु मला वाटतं बऱ्याच वेळा असं व्यासपीठ येत नाही कुठं की त्यांना सत्कार करायला, कारण काय होतं बऱ्याच वेळा सरकारी अधिकारी असेल, आमचे राजकारणी असेल, आपण त्यांचे वेळोवेळी कार्यक्रम होत असतात, परंतु बरेचसे आपले जे सामाजिक क्षेत्रात काम करणारे लोक असतात त्यांना बऱ्याच वेळा त्यांचे जे गुण आहेत, कारण त्यांनी जे त्यांचं जे जीवन असतं, समजा त्यांनी काय ज्या कष्टातून त्यांनी काय ते मिळवलेलं आहे, ते नक्कीच मला वाटतं आपल्या सगळ्यांनी शिकण्यासारखं असतंय. मला वाटतंय अतिशय स्तुत्य उपक्रम आपण या ठिकाणी केलेला आहे. ॲडव्होकेट कांचन सांगवे मॅडम असतील, प्राध्यापक सुभाष स्वामी असतील, त्याचबरोबर इतरही तुम्ही जे वेगवेगळे जे या समाजाच्या विविध क्षेत्रात काम करणारे आपले जे मयूरचं नाव असेल किंवा इतर ज्या लोकांनी आपलं काम केलेलं आहे, तर सर्वांचा आपण या ठिकाणी शेवटी कसं असतं, आपण प्रत्येक नॅचरली माणूस हा स्वार्थी असतो, फक्त स्वतःपुरता आपण बघत असतो, आपण आपली फॅमिली, आपले मित्र, नातेवाईक, परंतु आपलं सोडून इतर जे समाजाच्या जे लोक काम करतायत, कारण त्याला एक वेगळी एनर्जी लागते, है ना, की आपलं एक्स्ट्रा रेग्युलर काम सोडून त्याच्यासाठी आपला एनर्जी खर्च करायला लागते, आपला पैसा खर्च करायला लागतो, आणि सगळ्यात महत्त्वाचा वेळ. आता जो काळ आहे याच्यामध्ये पैसा आणि हे बाकी पुढे मिळू शकेल, परंतु एखाद्याला वेळ देणं हे खूप महत्त्वाचं आहे. अशा सर्व लोकांचा आपण या ठिकाणी सत्कार केला, त्यांना म्हणजे आपल्या समाजामध्ये आपण एक प्रमाणपत्र देतो किंवा शाल दिलं म्हणून त्याला एक जे काय ते महत्वाचं नाही, परंतु या ठिकाणी आपण जे रिकग्निशन त्यांना देतो त्याच्यामुळं बाकी इतरही नाही जे येणारे आपला समाज आहे तो त्यांना बघत असतो, त्यांच्या वागण्या बोलण्यातून आणि त्यांच्या सत्कारातून त्यांना शिकण्यासारखं असतं. आणि बऱ्याच वेळा आपण किती पण नाही म्हटलं तर माणूस हा अनुकरणीय असतो, की त्यांनी केलेले चार ऍक्टिव्हिटी आपण पण कराव्यात, असं आपल्याला नक्कीच एक चांगली आपण प्रत्येक वेळा जसं आता आपल्या मला वाटतं इन्स्पेक्टर साहेबांनी अतिशय चांगलं भाषण केलं, तर त्यांनी मग चार चार वेळा एक चार मोठ्या माणसाची नावं घेतली. आपण शिवाजी महाराजांचं का नाव घेतो? कारण आपल्याला सगळ्यात माणसाचं काय असतं की माणसाला एक आदर्श असतो, नाहीतर माणूस हा जनावरासारखा पण वागू शकतो. माणूस हा बेसिकली प्राणी आहे, है ना? म्हणजे त्याला आपण थोडंसं ब्रेन थोडा मोठा झाल्यामुळे थोडं सोशल अँगल आपल्याला डेव्हलप झाला, नाहीतर ते जनावरांमध्ये आणि आपल्यामध्ये काहीच फरक नाही. आपण सुद्धा त्याच्यासारखंच हिंस्र वागू शकतो, त्याच्यासारखंच हे वागू शकतो. परंतु मला वाटतं की असे जे मोठे मोठे व्यक्तिमत्व असतात, शिवाजी महाराज असतील, आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, की त्यांना आपल्या स्वतःचं जीवन सोडून एक समाजामध्ये एक चांगली मानवी सोसायटी निर्माण होण्यासाठी जे काही करता आलं पाहिजे, असं आपण वारंवार त्यांची पूजा करणे. बऱ्याच वेळा आपण काय करतो, शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो, परंतु जयंती साजरी करण्याचं खरं कारण आहे की त्यांनी जे काही गोष्टी केल्या त्यांच्या प्रत्येक वागण्यातनं, बोलण्यातनं, तर ते शिकणं आहे, है ना. बऱ्याच वेळा आपण ते जे काय सण उत्सव करतो, त्यात करतो, परंतु कारण ह्या लोकांनी जे काय काम केलेलं आहे ते आपण आचरणात आणावं, त्यांचा आदर्श आपल्या समोर ठेवावा, हे अल्टिमेट उद्देश आहे. त्याचबरोबर आपण या जो मराठवाड्याचा जो एक छोटासा मी बऱ्याच क्लिप थ्रू केला, त्याच्यामध्ये अतिशय चांगले मला वाटतं तुम्ही ऑरल हिस्ट्री पण आहे, त्याच्यामध्ये आजचे जे प्रश्न आहेत आणि भविष्यात जे होणारे जे काही आपल्याला अडचणी आहेत, जसं मराठवाड्याच्या बेरोजगारीचा विषय आहे, बऱ्याच तुम्ही चांगलं संकलन केलेलं आहे. मला वाटतं अतिशय हा चांगला छोटाखानी सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केला. तुमचं सर्वांचं वैयक्तिक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी जेवढे सत्कार मूर्ती झाल्या त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी अय्यूब शेख, तुळजापूर, जिल्हा Dharashiv, NTV news Marathi.